Shree Swami Samarth. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचं आपल्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. 30 डिसेंबरला sankashti chaturthi आहे. चंद्रोदय रात्री 9:28 आहे. वर्षातील शेवटची चतुर्थी आहे. तुम्ही नक्कीच या दिवशी उपाय करा, जेणेकरून पुढील वर्ष अत्यंत सुख समाधानाने जाईल. सकाळी लवकर उठून घरातील सर्व कामे आवरून घराचे मुख्य प्रवेशद्वार स्वच्छ पुसून घ्यायचे आहे. उंबऱ्याला हळदीचे लेपन करायला विसरू नका. उंबऱ्यावरती हळदीचे लेपन करा. दारामध्ये छोटीशी रांगोळी काढा. लाल कुंकवाने श्री गणेशाय नमः लिहा मुख्य प्रवेशद्वारावर आणि ओम लिहा आणि स्वस्तिक काढा. स्वस्तिकाच्या मध्ये टिंब दोन्ही बाजूला रेषा दरवाजावर काढा, कारण स्वस्तिकाची ऊर्जा आपल्या सर्वसामान्यांना ऊर्जा सामावली जात नाही, म्हणून सीमारेषा आवर्जून काढावी. ते झाल्यानंतर गणपतीची मूर्ती एका ताम्हणात घेऊन अथर्वशीर्ष म्हणत पाण्याने एकदा, दुधाने एकदा अभिषेक घाला. अथर्वशीर्ष म्हणता येत नसेल तर ओम गणगणपते नमा बोला. गणपतीला कापसाचं वस्त्र घालायचं आहे. अभिषेक केलेलं पाणी घरातल्यांनी थोडं पाणी सर्व पिऊन टाकायचे आहे. नंतर ओलं कुंकू, ओली अक्षदा नेहमी गणपतीला लावावी आणि त्यानंतर गणपती स्तोत्र, गणपतीचं अथर्वशीर्ष म्हणा. तुम्हाला गणपतीचे कोणतेही स्तोत्र येत असेल तर ते म्हणा. त्यानंतर ओम गणगणपते नमो नमः ची एक माळ जप करा. तुमच्याकडे लहान मुले असतील तर मुलांना गणपती बाप्पाला फुले, durva व्हायला लावा. यामुळे मुलांच्या अभ्यासात प्रगती होते आणि मुलांसाठी अतिशय चांगलं असतं. त्यानंतर मुलांना घेऊन गणपती मंदिरात जावा. जमलं तर 21 मोदक, 21 गुळाचे खडे अर्पण करा. याचा रिझल्ट खूप चांगला येतो. या दिवशी कोणते उपाय करायचे? durva 5 घ्यायच्या. कोणत्याही महत्त्वाच्या कामासाठी जात असाल किंवा नसाल, तुम्हा महत्त्वाच्या कामासाठी जायचंच असेल, कर्ज मंजूर होण्यासाठी 2 किंवा 5 durva घेऊन तुम्हाला गणपती बाप्पाच्या पुढे मंत्र म्हणायचा आहे. ओम भूर्भुवस्वः वक्रतुंड एकदंताय तन्नो प्रचोदयात. मंत्र पुन्हा एकदा ऐका. ओम भूर्भुवस्वः वक्रतुंडाय एकदंताय तन्नो प्रचोदयात. ओम सिद्धे सिद्धे महेशाय, ओम सिद्धे सिद्धे महेशाय हा मंत्र बोला 3 वेळा. यानंतर durva तोंडामध्ये घेऊन चावा किंवा खाल्ले तरी चालेल आणि महत्त्वाच्या कामाला जावा. दुसरा उपाय चतुर्थीलाच करायचा आहे. ज्यांना प्रॉब्लेम असेल त्यांनी मंगळवारी किंवा बुधवारी केला तरी चालेल. काय करावे? पांढरा कागद घ्या, हळद घेऊन गुलाबजलमध्ये किंवा साध्या पाण्यामध्ये हळद थोडी मिक्स करून एखादी काडी घ्या किंवा बड्स घ्या. त्या कागदावर मंत्र लिहा, एकदंताय विघ्नेमहे विद्महे तन्नो प्रचोदयात लिहा. मंत्र पुन्हा एकदा ऐका. एकदंताय विद्महे विद्महे तन्नो प्रचोदयात हा मंत्र लिहा. त्याच्या खाली तुमची एक इच्छा लिहा. खूप प्रयत्न करून दमला किंवा ती इच्छा पूर्ण होत नाही ती इच्छा लिहा. बारीक घड्या घालून म्हणजेच 16 घड्या घालायच्या आहेत आणि घरातल्या गणपती बाप्पाच्या मूर्ती खाली ठेवा. ती चिठ्ठी खाली ठेवून त्यावर वाटी ठेवून गणपतीची मूर्ती ठेवली तरी चालेल. रोज त्याची पूजा करा. हा उपाय सलग 16 दिवस करा. 16 दिवसामध्ये तुमची इच्छा लवकरच पूर्ण होईल. चतुर्थीपासून 16 दिवस, मंगळवारपासून 16 दिवस, बुधवारपासून 16 दिवस हा उपाय करू शकता. अशी पिवळ्या हळदीने कागदावर लिहिलेला मंत्र गणपती बाप्पाच्या खाली ठेवा. तुम्हाला घर घ्यायचे आहे, गाडी घ्यायची आहे, नोकरी लागावी, पगार वाढावा, व्यवसायमध्ये वाढ व्हावे, पती पत्नीमधील वाद कमी व्हावा, अशी कोणतीही इच्छा लिहा. गणपतीच्या बाप्पाच्या खाली ठेवा. ही इच्छा पूर्ण झाली तर दुसरी इच्छा लिहा. असे जितक्या वेळी हवा वेळी तुम्ही हा उपाय करू शकता. गणपती बाप्पाजवळ जाऊन तुम्हाला प्रार्थना करायची आहे, माझ्याकडून काय चुकलं असेल किंवा चूक झाली असेल मला माफ करा. पुढचे येणारे वर्ष चांगले सुख समाधानाने जावे व मला चांगली बुद्धी व माझे सर्व मार्ग सोडावे सोडा आणि मला प्रगतीची वाटचाल दाखवून द्या ही स्वामी समर्थांजवळ आणि गणपतीच्या बाप्पाच्या चरणी प्रार्थना करावी आणि हे वर्ष चांगले जावो मलाही आणि इतर सर्वांना अशी प्रार्थना करा. Shree Swami Samarth. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर आत्ताच आपल्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, पुढे शेअर करा. धन्यवाद.